हॅलो नमस्कार. तर आज आमची एंट्री डायरेक्ट लिफ्टमधून आहे. तर याचं विशेष असं की आज आमचे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
मी स्कूलमधून आलो पण.
त्या मिनिट निमित्त आम्ही चाललेलो आहे स्वामींच्या मठात. असं हे आमचं हिरवगार नजारा आहे.
बटरफ्लाय आहे. मी कोणतं
हे मागे जे डोंगर आहे ते जीवदानी यायचं आहे. पूर्ण झाडांमुळे इथं सगळं हे झालंय. आरती चालू झालेली आहे वाटतं. आरती आहे आज, चला भेटेल तरी. तर आमची चंगू मंगू डुंगू तिघं चाललेले आहेत. आता गुंडू होता माझ्याकडे, दम लागायला लागला वरती, असं उ- चढाण आहे ना त्यामुळे. तर हे असं हिरवगार नजारा पुढचं दाखवते तुम्हाला.
मम्मी.
हे दोघं असे चाललेत.
मम्मी.
दादा एवढ्या स्पीडला चाललाय, वर पोचलाय दादा. आता आम्ही पोचलेलो आहे आणि इथं आरती चालू आहे.
वल्लभ वल्लभ जय देव जय देव झाले आरत्या कडवंडाईती पंढरनाथे माझे सोडून या देती करता का वैष्णव नासती पंढरीचा महिमा द्वार.
म्हणजे इथं मंदिर आहेत, शंकराचं मंदिर आहे, स्वामींचं केंद्र आहे. चला तुम्हाला दाखवते आता.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय.
माता पिता
पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव.
तमेव सर्वं मम देव कायेन वाचा वा वा करोमि यज्ञं सकलयज्ञं नारायण.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतः करोमि यं सकलं स्वरजं नारायणानि ज्योतिर्लिङ्गानि सायं जन्मकृतं पाप स्मरणेन विनश्यते.
माझा
व्हिडिओ.
सरक सरक होय सरक. सरक. हा सोनू जा. पाड.
बघा हा. जय जय बाप्पा. असं. बंद कर. आता दोघांचं खेळून झालेलं आहे पकडापकडी. याचं रनिंगचा अंगात आलेला आहे वेळ. आता आम्ही निघू दोन मिनिटात. थोडं रिलॅक्स होण्यासाठी बाहेर बसलेलो. खूप छान वाटतं इकडचं हिरवगार वातावरण. टाकलं हा. One two ready steady go. A one two ready steady go. चला आता आपापल्या घरी. तर गाईज आता आम्ही घरी आलेलो आहे आणि घरी येऊन एक इन्सिडेंट झालेला आहे. पप्पाला बोला ना. तर मेन ऍक्च्युली असं झालेलं आहे, आम्ही म्हणजे येताना मस्तपैकी ह्या लोकांना आम्ही वडापाव घेऊन आलेलो आणि वडापाव वगैरे सगळं खाल्लं आणि तिथं ब्लेड होता आणि तो ब्लेड तो खाली टाकला गेला.
ए दाबू नको, काढ बा. ए ह्याचा हात बांधून ठेवून तुला
कोण? चैतन्य. चैतन्य कोण? तर हा नाजूक कळ, हा चैतन्य. हा तर कुठं लागलं जरा दाखव जवळ येऊन.
हात दाखव रे.
हा इथं आता मी हळद लावते. तर म्हणजे लागलं असेल जोरात, आता ज्याला लागतं त्यालाच कळतं. आपण हसून आपलं कोणाची असं मजाक नाही उडवू शकत ना आपण. आणि गुंडू त्याच्याजवळ राहतो ही ही असं. तर तुमच्या दोघांना काय वाटते? दादा तर लय हसतोय गुंडूला बघून बघून. तर आणि मेन म्हणजे फॉल्ट असा आहे की हा चैतन्य ना, हा चैतन्य याला लागलं ना काय पण पप्पाला बोलव ना पप्पा. त्याच अगं बाई ना, फक्त त्याचा हात नाजूक आहे, बाकी काय ते उड्या मारायला त्याला काय नाजूक नाही, फक्त हात नाजूक आहे.
माझं नाजूक होते कधी.
म्हटलं काय बोललेलो, हळूहळू चाल बाबू, काहीतरी तुझ्याजवळ होणार.
आणि हा बघा, हा दिसतोय, हा त्याच्या जवळ जाऊन त्याला बघून हसतोय.
टणटण्या और तुला साईडला करतो कसं हाताने ना.
राग बघा त्याला, राग. हाच हाच.
आय.
तर आता आम्ही मठात जाऊन आलेलो आहे. योगा योगाने आम्हाला आज आरती देखील मिळाली आणि जेव्हा पण जातो तेव्हा आरती भेटते. हा आम्ही जेव्हा पण जातो तेव्हा आम्हाला आरती मिळतेच.
पण आज बसायला नाही भेटली मला.
आजची आरती ती नव्हती, गुरुवारची असते ना स्वामींची आरती.
हा ती ती
आज ते सगळ्या देवांची संध्याकाळची आरती करतात ती होती. तर आरती देखील मिळाली आणि माझे वन के सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहे. I am so happy.
Happy.
हा सॅड, आम्ही हॅप्पी फक्त.
आता आता तुमचं आम- मी तुम्हाला एक एम देतो, ते तुम्ही करा. फिफ्टी थाउजंड लाईक वरती तुम्ही आम्हाला पोहोचवा लवकर.
Fifty thousand
like लाईक एम.
like. आणि मम्मी, कसं सांग जरा.
काय कसं आहे?
मग फटाफट जाऊन आपल्या मम्मी पप्पांच्या फोनवरती जाऊन लाईक करा आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब पण करा आणि वि- छान छान कमेंट सांगा. तुम्हाला कोणते ब्लॉग बघायचे आहेत ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आम्ही तसे छान छान ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू.
आणि उद्यापासून आम्ही दोघं, आम्ही तिघांची व्हिडिओ येईल.
व्हिडिओ येणार आहे. आज आम्हाला मठात जायचं होतं केंद्रामध्ये, त्यामुळे मी छोटंसं शूट केलेलं आहे, तुम्हाला दाखवलेली आहे तिकडची आरती वगैरे.
आणि
हम्म, आणि काय,
आणि प्ले बेल काय असेल तिथं सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे व्हिडिओ मी पोस्ट करेल तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग असेल ह्या लोकांचा उद्यापासून, म्हणजे मी तरी कमी येणार आहे ब्लॉगमध्ये, त्याचं रिझन एक वेगळं आहे.
पण मी नाही.
तर हे मुलांचेच मी व्हिडिओ शूट करून डेली रुटीनचं, आम्ही जर बाहेर गेलो तर ते असं आम्ही शूट करून पोस्ट करेल. भरभरून ह्यांना देखील प्रेम द्या आणि जसे वन के सबस्क्राईब पटकन कंप्लीट केले तसे मस्तपैकी व्ह्यू वाढवा, छान छान कमेंट्स करा, मी कमेंटचं उत्तर देखील देईन. तर भेटूया नवीन आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.
तुम्हाला Bye bye bye.